K N H News twenty-four.
जाफराबादमध्ये मध्यरात्री शेतकऱ्याच्या ट्रॅक्टर पेटवला, पुतण्याविरुद्ध चुलत्याची फिर्याद. नाऊर श्रीरामपूर तालुक्यातील जाफराबाद येथील शेतकरी अनिल दशरथ नांगळ यांच्या मालकीचा घराजवळील पत्र्याच्या शेडमध्ये उभा केलेला सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच सतरा सी एक्स चव्वेचाळीस चोपन्न यास रात्री बारा वाजून तीस मिनिटां ते एक वाजण्याच्या सुमारास शेतीच्या वादातून पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न झाला. या संदर्भात श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये चुलत्याने पुतण्याविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांनी स्वतः पाहणी करत तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. ट्रॅक्टर मालक अनिल नांगळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पत्नी सौ गीतांजली अनिल नांगळ, अनिल नांगळ आणि बाबासाहेब नांगळ या सख्ख्या भाऊभाऊजईमध्ये सोमवार दिनांक आठ रोजी दुपारी लाईट बंद व सामायिक रस्त्यावरून किरकोळ वाद झाला होता. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये सायंकाळी गुन्हा रजी नंबर नऊशे बासष्ट दोन हजार पंचवीस भादवी कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे अदखलपात्र गुन्हा नोंदवला होता. घटनेच्या रात्री फिर्यादी अनिल नांगळ जेवण करून नेहमीप्रमाणे अकराच्या सुमारास झोपले होते. आज दिनांक नऊ रोजी मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान घराच्या मागील बाजूस मोटार कार आल्याचा आवाज आला. त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता पुतण्या शुभम बाबासाहेब नांगळ वय पंचवीस व त्याच्यासोबत तीन अनोळखी इसम उभे असल्याचे दिसले. फिर्यादीस पाहताच शुभमने अर्वाच्य शिवीगाळ करत हातातील कत्ती आणि पेट्रोलने भरलेली प्लास्टिकची बाटली दाखवत तुला आणि तुझ्या बायकोपोरांना तोडून टाकीन, नाहीतर गाडीने उडवून देईन अशी धमकी दिली. भीतीपोटी फिर्यादी व घरचे आत जाऊन दरवाजा बंद करून लपून बसले. दरवाजाच्या फटीतून हालचाल पाहत राहिले. यानंतर शुभम व त्याच्या साथीदारांनी मोठमोठ्याने शिवीगाळ करत हातातील कोयता दाखवत घरासमोरील शेडमध्ये उभ्या केलेल्या निळ्या रंगाच्या सोनालिका ट्रॅक्टरवर पेट्रोल टाकले व ट्रॅक्टर पेटवून दिला. हे आवाज ऐकून शेजारील चुलत भाऊ नारायण कारभारी नांगळ वय पंचेचाळीस व इतर चार पाच लोक घटनास्थळी आले. त्यांना पाहताच शुभम व त्याचे साथीदार सिल्वर रंगाच्या कारमधून पळून गेले. त्यानंतर फिर्यादीने एकशे बारावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. पोलीस हवालदार मनसूर शेख व चालक भवर घटनास्थळी आले. त्यांनी आवश्यक तक्रार देण्यास सांगितले. वरील तारखेस वेळी व ठिकाणी शेतीच्या कारणावरून आरोपी शुभम बाबासाहेब नांगळ वय चोवीस राहा रेणुकामाता मंदिरजवळ नागापूर एमआयडीसी अहिल्यानगर याने दोन ते तीन अनोळखी साथीदारांसह संगनमत करून हातात कत्ती आणि पेट्रोलची बाटली घेऊन शिवीगाळ केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली व पेट्रोल ओतून ट्रॅक्टर पेटवून दीड लाख रुपयांचे नुकसान केले, अशी फिर्याद नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता बीएनएस कलम तीनशे सव्वीस एफ, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे एकोणतीस एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन सदुसष्ट तसेच शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण धनवडे करीत आहे. KNH news चोवीस साठी संदीप जगताप, जाफराबाद.